माजी मुख्यमंत्री तथा भाजप नेते अशोकराव चव्हाण यांच्यानंतर आता मराठा आंदोलकांनी अडवली त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांची गाडी. भाजप खासदार अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ त्यांच्या पत्नी तथा माजी आमदार अमिता चव्हाण यांना सुद्धा आज मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आहे. अशोक चव्हाण यांचा ताफा सकाळी अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावात मराठा आंदोलकांनी अडवला होता. त्याचबरोबर मुदखेड तालुक्यात अमिता चव्हाण यांची गाडी देखील मराठा आंदोलकांनी अडवण्याचा प्रयत्न केला. भाजपा उमेदवाराच्या प्रचारार्थ माळकौठा या गावात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी त्या गेल्या होत्या. यावेळी आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केली.
कार्यकर्ते तेवढे असते साहेबाकडून आमच्या इथले पुरा आलं काय कार्यकर्ते तेवढे साहेबाचे.
आणि किती वाजता आली इथं भाभी?
आज आहे मला घंटा झाला, पावणे घंटा झाला. गेला काय खाली येऊन जा, घ्या, दबका.
मराठा समाज पुन्हा आक्रमक, प्रचारासाठी आलेल्या अशोक चव्हाणांना गावाच्या वेशीवरच रोखलं. अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावात खासदार अशोक चव्हाण यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न मराठा आंदोलकांनी केला असता आज कोंढा गावात मतदारांच्या भेटीगाठी घेऊन अशोक चव्हाण परत जात असताना हा प्रकार घडला. काही राजकीय लोकांनी हा प्रकार घडवला, मी पोलिसात तक्रार करणार नाही अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी दिली आहे. नांदेडमध्ये आज पुन्हा एकदा खासदार अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला. अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावात आज अशोक चव्हाण गेले होते. भाजपा उमेदवाराच्या प्रचारार्थ गावात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी अशोक चव्हाण गेले तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांना विरोध केला. त्यांचा ताफा मराठा तरुणांनी अडवला. गावात जाण्यास त्यांना मज्जाव करण्यात आला. यावेळी मोठा जमाव जमला होता. पोलिसांनी जमावातून अशोक चव्हाण यांची गाडी बाहेर काढली. दरम्यान मराठा आंदोलकांचा रोष पाहून अशोक चव्हाण यांना परत जावं लागलं. यापूर्वी धर्माबादमध्ये देखील अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी विरोध केला होता.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.